पिझ्झा खायला चला.
कुठे जायचंय?
पिझ्झा खायला.
पिझ्झा खायला?
हा.
नाही रे बाबा, मी नाही येत.
चला ना, please, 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 please. हम हात जोडतो.
हात जोडते पिझ्झा खायला.
हा. हा.
हा ठीक आहे, मम्मीला बोलवा मग.
हा. मम्मी, मम्मी, पिझ्झा खायला चला ना.
जायचंय खरं आपल्याला.
हा.
पप्पा काय बोलले?
हा, बोलले पप्पा हॉटेलला चला.
चला मग.
पिझ्झा खायला जायचं नक्की?
हो. हो, चला.
चला.
मम्मी, तुम्ही हिरो घ्या ना. आता आम्ही चाललो पिझ्झा खायला हॉटेलमध्ये. पिझ्झा खायला चलो घरी.
कुठे चाललोय आता?
पिझ्झा खायला.
कसं चाललोय? ही कोणाची गाडी?
ही मम्मीची गाडी, मम्मीची गाडी.
चला आता चावी लावतो. कोण पुढे बसणार आहे? आता येताना एक जण बसा आणि नंतर एक जण. कुठे आलोय आपण? काय तिथे? काय तिथे ते?
कुठे झोका?
झोका कुठे?
झोका नंतरून खेळू ना आपण.
पहिला पिकूच होऊ दे, मग तुझं सांग. पिकू, तुला काय करायचंय?
हे
हे काय? हे काय?
Cold drink.
Cold drink? Cold
नाही नाही नाही,
Cold.
तुला काय घ्यायचं?
मला हे दोन्ही घ्यायचे.
ओके, पिझ्झा आणि कोल्ड कॉफी.
हा, अच्छा.
साव तुला?
पिकू, साऊ तुला मार्गेडी का?
तुला हे ना, तुला हे ना. हा माते जायचं माझे.
कुठे आलोय आपण?
पिझ्झा खायला.
कुठे आलोय?
पिझ्झा खायला. हे बघ आमचा आम्हाला आता करावा.
काय टॅटू आहे का हातावरती?
हा, मला नाही
बापरे, मंकी का तो? बघू काय मंकी. बापरे,
मला नाही, मला कुठं.
तुला पण नाही का? बरं, तुला काढून घेऊ आता आपण.
ठीक आहे.
तू काय ऑर्डर केलंय?
Pizza, cold drink.
Pizza आणि कोल्ड्रिंक. आणि मम्मीने काय ऑर्डर केलंय?
नाही, पिझ्झा नाही,
पिझ्झा.
पिझ्झा.
तुला आवडतो का?
हा, मला आवडतो.
साऊ तुला?
हा, मला ऑर्डर केलंय.
मी ना एक पनीर तंदूर पिझ्झा ऑर्डर केलेला आहे माझ्यासाठी स्पेशल, आणि तो मला खूप आवडतो. मी तो कोणालाच देणार नाही, तो फक्त माझ्यासाठी आहे. हा कोणाचा पिझ्झा आलेला आहे?
माझा.
तुझा पण आहे का साऊ?
हा.
खूप गरम आहे का?
काय झालं? मी
यमी आहे?
हा,
खूप यमी का?
मी ये बोट.
मम्मा पण आहे का?
खूप भारी आहे.
खूप यमी आहे. पिकू, हा माझा पनीर तंदूर पिझ्झा आलेला आहे. बघ किती छान आहे.
एकदा पेटली की पेटली, मग वर्षभर तिला आराम नाही लागत.
वा.
काय झालं मी पप्पा?
इव्हन मध्ये 2 दिवस गॅप गेला.
तुम्ही मला काय करा, तुम्ही मला हे जसं म्हटलात ना, मी परत काहीतरी विसरेल. तुम्हाला आता तुमच्या हातात.
मज्जा येते का खूप?
मजा येते मला.
साऊला पण झोका दे. <laughs>
मला तर जागाच नाही येत.
खूप मजा येते का?
हा, खूप मजा येते हे.
आणि पिझ्झा कसा होता?
हो, मी मस्त होता.
मस्त, एक नंबर होता का?
पोटाच्या लागाया. एक नंबर होता.
साऊ कसा होता पिझ्झा?
छान.
पिझ्झा छान होता. तुला आवडला का पिकू?
तुला आवडला का?
तुला आवडला?
हा, मैं खेल रही हूँ, मजा आ रहा है.
गार्डन पण आहे ना इथे. आणि हे काय शेजारी हे
हे ना भूत आहे, भूत.
भूत आहे. <laughs>
<laughs>
तुला आवडला का पिझ्झा?
हो, खूप छान आहे.
छान होता ना?
हो, मस्त होता एकदम, एकदम क्वालिटी एकदम भारी आहे आणि ओरिजिनल,
क्वालिटी छान आहे.
माझे हात सोड.
एकदम ओरिजिनल पिझ्झा आहे, एकदम घरगुती बनवला आहे असा, इतका भारी.
पिझ्झा खाऊन झाल्यानंतर कुठे आलोय? ज्यूस
दूध प्यायला, दूध प्यायला, दूध दूध
ज्यूस ज्यूस पिण्यासाठी आलेले आहेत का?
तू कोणता ऑर्डर केला रे?
आणि तू काय ऑर्डर केलेलं आहे?
स्ट्रॉबेरीचा.
स्ट्रॉबेरी.
हा हा हा.
स्ट्रॉबेरी मस्तानी. तू काय ऑर्डर केलंय?
मँगो.
मँगो मस्तानी. अरे वा.
तुम्ही तुम्ही
तुम्ही काय ऑर्डर केलाय? काहीच नाही का?
काहीच नाही केलं, नको मला.
तुम्हाला
मला पण नको.
काय नाही घेत आता मी. मैंने ना एक स्ट्रॉबेरी माझी है, माझी मँगो आहे, माझी स्ट्रॉबेरीची आहे.
तुझा मँगो आहे, तुझा स्ट्रॉबेरी आहे.
हा.
ठीक आहे, घ्या.
हळूहळू पे, त्याला स्ट्रॉ नाही प्यायचं.
यम्मी का? यम्मी का?
पे ना पिकू पटकन.
कसं आहे? यम्मी का?
मँगो. तर आमचा व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा.
Thank you.
Thank you.